विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्र पवार यांनी रणशिंग फुंकले आहे. सातारा जिल्ह्यातून आठ मतदारसंघातून तीस उमेदवारांनी उमेदवारीसाठी त्यांच्याकडे मागणी केली आहे. पाहूयात माहिती या बातमीमधून. नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहत आहात Satara news. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा बालेकिल्ला कायम राहावा यासाठी पक्षाच्या वतीने जोरदार मोर्चेबंदी करण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील सात मतदारसंघांमध्ये तीस दिग्गजांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतरही जिल्ह्यात शरदचंद्र पवार यांच्याकडे दिग्गजांची फौज दिसून येत आहे. सातारा जिल्हा हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघात आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्नही नेहमी केला आहे. अजित पवार यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर शरद पवार यांनी पक्षाला गळती लागू न देता पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. काही महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत ही ताकदही दिसून आली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार, प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार यांनी जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये गाठीभेटीचा सिलसिला सुरूच ठेवला आहे. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्यात येणार असून सातारा जिल्ह्यातील आठ पैकी जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्नही राहणार आहे. जिल्ह्यातील सात मतदारसंघातील तीस इच्छुकांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. फलटण मतदारसंघातून सर्वाधिक तेरा अर्ज आले असून त्यामध्ये राजेंद्र भाऊ पाटोळे, अभय धोंडीराम वाघमारे, लक्ष्मण बाबूराव माने, अमोल गुलाब आवळे, दिगंबर रोहिदास आगवणे, वैभव शंकर पवार, रमेश तुकाराम आढाव, बुवासाहेब पंडित हुंबरे, डॉक्टर राजेंद्र विष्णू काकडे, प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब शंकरराव कांबळे, प्राचार्य डॉक्टर अनिल सीताराम जगताप, घनश्याम राजाराम सरगर, बापूसाहेब तुकाराम जगताप यांचाही समावेश आहे. वाई मतदारसंघातून दत्तात्रय सर्जेराव ढमाळ, अनिल बुवासाहेब जगताप, डॉक्टर नितीन उत्तमराव सावंत, रमेश धायगुडे पाटील, कैलास सदाशिव जमदाडे, यशराज मोहन भोसले, निलेश लक्ष्मण डेरे, कोरेगावमधून आमदार शशिकांत शिंदे, मानमधून प्रभाकर घारगे, अभयसिंह खाशेराव जगताप, अनिल शिवाजीराव देसाई, तसेच कराड उत्तरमधून आमदार बाळासाहेब पाटील, पाटणमधून सत्यजित विक्रमसिंह पाटणकर, सातारा व जावळीमधून शफीक कासिम शेख, दीपक साहेबराव पवार या दिग्गजांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. या दरम्यान शरद पवार हे रविवारी दिनांक बावीस सप्टेंबर जिल्हा दौऱ्यावर असून त्यावेळी नाट्यमय घडामोडी होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात उमेदवारीची मागणी केल्याने पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.